आहे त्या पॉईंटला आपल्याला पावती वगैरे करायची, तर आपण दहा रुपयाची पावती लिहू आणि अशी आपले दोन सहकारी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एकदम धमाकेदार असा एकदम गड, जो की जवळच आहे आपल्या विसापूर फोर्ट, जो की जोड किल्ला म्हणून ओळखला जातो लोहगड आणि विसापूर फोर्टला. या किल्ल्याला आपण आज भेट देणार आहोत. आता आपल्याला असे समोरासमोर दोन किल्ले दिसतात बघा, इथं बोर्ड पडलेला आहे, इकडे विसापूर आणि इकडे जो आहे लोहगड. हा रस्ता लोहगडला जातो आणि हा रस्ता आता विसापूर. हा विसापूर गड आहे, ज्या विसापूर फोर्ट आहे त्याच्या खाली आपण आहे आणि बेस विलेज म्हणजे इथं येऊन पोहोचलेलो आहे आपण आता. आणि आता आपण गाडी वगैरे पार्क करूया आणि इथून आपला ट्रॅक चालू होईल. लास्ट टाइम जेव्हा मी आलो होतो, म्हणजे यूट्यूबची सुरुवात याच ठिकाणून या किल्ल्यापासूनच झाली होती. तर लास्ट टाइम जेव्हा मी आलो होतो ना, त्यावेळेस आम्ही तिकडनं गावाकडून चढलो होतो. तर यावेळेस आम्ही लोहगडच्या साईडने चढतोय. तरी बघूया आपण आता गाडी वगैरे पार्क करून ट्रॅक चालू करूया आपण. विसापूरच्या पायथ्याला आल्यानंतर आपल्याला असं थोडं बेस विलेज किंवा विसा हॉटेल दिसतं आपल्याला, विसावा हॉटेल पॉईंट. आणि इथं आपण गाडी वगैरे पार्क करू शकतो. आणि या साईडला आपल्याला विसापूर फोर्टला निघायचं आहे. आता आपण विसापूर किल्ल्याला चढण्यास सुरुवात करतोय आणि असं आपल्याला कमान वगैरे लागलेले आणि पायऱ्या वगैरे मार्ग लागला आहे. आणि असा हा विसापूर फोर्ट दिसतो आपल्याला, बुरुज वगैरे खालून दिसतो. आणि या रीतीने आपण आता चढूया. आता आपण येऊन पोचलेलो आहे विसापूर फोर्टच्या पायथ्याशी. आणि विसापूर फोर्टच्या पायथ्याशी आल्यानंतर आपल्याला लागलेल्या पायऱ्या पायऱ्या लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. या जे इंग्रजांनी नासधूस केलेल्या पायऱ्या दिसतात आपल्याला. अठराशे अठरामध्ये कर्नल पॅथरने ज्या पायऱ्यांना सुरुंग लावून फोडल्या त्या ह्याच ठिकाणून याच पायऱ्या. आणि आपल्याला असा हा विसापूर फोर्ट दिसतो. म्हणजे आपण आता जवळ येऊन पोचलेलो आहे विसापूर फोर्टच्या एकदम.
तिने जेव्हा खालून येतो आपण, खालून आल्यानंतर आता आपल्याला लागले कातळात कोरलेली पाण्याची टाकी. विसापूर किल्ल्यावर दिसतं आपल्याला अशा रीतीने पाण्यात कातळात कोरलेली पाण्याची टाकी आहे. आणि तो बहुतेक लेक कोरलेला दिसतो, एक्झॅक्ट काय दिसून येत नाही, पण असा हा लेक कोरलेला दिसतो. आणि असा आपल्याला परिसर दिसतो बघा इथे. आणि आपल्याला ही तटबंदी दिसते बघा विसापूर फोर्टची. आता आपण बघू शकतो हा पायरी मार्ग होता आधी, जो की इंग्रजांनी फोडला. हा हा सगळा पायरी मार्ग होता अशा रीतीने. आणि याला चढण्यासाठीच खूप स्ट्रगल आहे सध्या. आता पण येऊन पोचलोय महादरवाजाजवळ. असं आपल्याला स्ट्रक्चर दिसतं दरवाजाचं, तर अवशेष बघू शकतात. आणि इकडे जाऊन बघूया अजून काय दिसतं. विसापूर किल्ल्याला जेव्हा आपण महादरवाजापासून आत येतो ना, आत आल्यानंतर आपल्याला असं एक आपल्याला तिथं हे दिसतात गुफा, गुफा म्हणू शकतात, पाण्याचे टाके म्हणू शकतात, असं स्ट्रक्चर दिसतं. आणि आत गेल्यावर तुम्ही बघू शकतात असं कातडात कोरलेल्या पायऱ्या दिसतात बघा, आपल्याला गुफा दिसतात. इकडे पण दिसतं आपल्याला, इकडे मध्ये पण दिसतं बघा आपल्याला. एवढंच आहे एक्झॅक्ट हे धान्य कोठार आहे की तुम्ही पाण्याचे टाके म्हणू शकतात, असं दिसतं आपल्याला. विसापूर फोर्टला येतो ना आपण, त्यावेळेस आपल्याला इकडे जे तुम्हाला दाखवलं बघा पाण्याचे टाके किंवा धान्य कोठार म्हणू शकतात. तिथून महादरवाजा, तिकडे तो बुरुज वगैरे लागतो. त्या बुरुजानंतर आता आपल्याला इकडे जाऊ, अशा आपल्याला खूप काही अवशेष दिसतात जे बघणं अवस्थेत दिसतात बघा. इथं काहीतरी असावं, चौकी असावी किंवा काय असावे असं दिसतं आपल्याला बघा. हे सगळे अवशेष दिसतात. आणि कशावरून दिसतात आपल्याला, हे खाचे बघा, हे खाचे जे दिसतात ना आपल्याला, याच्यावरून कळू येतं की इथं काहीतरी स्ट्रक्चर असावं किंवा इथं काहीतरी असावं. हे बघा, हे खाच्यांमध्ये ना एका भिंतीत म्हणजे एका दगडावर एक दगड उभं करू शकतो असं स्ट्रक्चर केलेलं असावं असं दिसतं आपल्याला बघा. आणि इथून आपल्याला कातळात कोरीव असं बहुतेक पाण्याचे टाके का इकडे बघूया आपण एक्झॅक्ट काय आहे, तर असं जाऊन बघूया इकडनं किंवा इकडं जाऊन बघा. एवढा पाऊस चालू आहे ना जबरदस्त. हे बघा आपल्याला बुरुजाची तटबंदी लागलेली आहे, इकडे तटबंदी दिसतो बघा आपल्याला. आणि हा सगळा बुरुज दिसतो, ही तटबंदी. या रस्त्याने आता आपण आलो, जेव्हा की अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी उद्ध्वस्त केलेला हा रस्ता दिसतो बघा आपल्याला. हा सगळा पायरी मार्ग आहे. या पायरी मार्गाने आल्यानंतर आपल्याला महादरवाजा लागतो तिकडं. आणि हा सगळा आपला तटबंदी दिसतो बघा आपला, तिकडे बुरुज दिसतो, ही सगळी तटबंदी आहे. आणि या तटबंदीवरून आपण लोहगडवर लक्ष देऊ शकतो, म्हणजे तिकडे लोहगड आहे, त्या लोहगडावर लक्ष देऊ शकतो. म्हणजे या विसापूर जो किल्ला आहे याचं जे बांधण्याचं एक पर्पज किंवा काम आहे हे लोहगडवर लक्ष ठेवण्यासाठी केलं होतं. सतराशे तेरामध्ये किंवा अठराशे अठरामध्ये हा किल्ला वापरीत होता असा आपल्याला इतिहासात कळून येतं. आणि हा किल्ला जे बांधण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे ते छत्रपती शाहू महाराजांचे पहिले पेशवे जे मनुष्य बाळाजी विश्वनाथ यांनी हा किल्ला बांधलेला आहे, जे की लोहगडवर लक्ष ठेवण्यासाठी किंवा लोहगडचा रक्षण करण्यासाठी विसापूर किल्ल्याचं स्थापना केली गेली होती किंवा त्याला बांधलं गेलं होतं असं आपल्याला दिसतं. आता आपल्याला जेवढे अवशेष दिसतील तेवढे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आपण तिकडनं आलो, तिकडनं आल्यानंतर अजून एक उत्कृष्ट गोष्ट म्हणजे अशी की ज्यावेळेस आपल्याला गडावर अवशेष दिसतात ना त्यावेळेस आपल्याला अजून खूप आनंद वाटतो की ज्या गोष्टी बघायला आलो आपण त्या गोष्टी दिसतात. भले आपल्याला जास्त काय नाही पण कमीत कमी नॉर्मल जरी गोष्टी तटबंदी किंवा भिंत अशा काही दिसल्यात ना अजून आनंद आपला द्विगुणा होतो. आणि आपण ज्या गोष्टींसाठी गड किल्ले बघतो ना की ज्या इतिहासाला आपण साक्ष ठेवतो की ज्या इतिहासाला बघून आपला आनंद झाला पाहिजे त्या गोष्टी जेव्हा बघतो ना तेव्हा खूप आनंद येतो. तर आता बघा आपल्याला ही तटबंदी लागली बघा, ही अशी तटबंदी लागलेली आहे. जे तुम्हाला मी सांगितलं ना छत्रपती शाहू महाराजांचे जे पहिले पेशवे होते बाळाजी विश्वनाथ यांनी हा किल्ला बांधण्यात आला होता, जसं बघू शकतात. आणि इथं बघा असं काही ठिकाणी आपल्याला कोरीव काम दिसतं बघा भिंतीमध्ये. हे जे कोरीव काम जे आहेत ना हे सातवाहन काळात किंवा त्याच काळात केलं गेलेलं असं दिसतं. आणि या दगडांचं जर आपण व्यवस्थित काम बघितलं ना की हा दगड एकावर एक ठेवला गेलेला असावा असं आपल्याला दिसतं. एवढा तुफान पाऊस चालू आहे, खूप जोरात पाऊस चालू आहे, वाहून जाण्याची शक्यता आहे. बोल बोल. फायनली मित्रांनो आपल्याला आता पाण्याचं टाकं लागलंय, ते पाण्याचं टाकं कव्हर करूया आपण. बघा आपल्याला पाण्याचं टाकं दिसतं इकडे, अशा रीतीने पाण्याचं टाकं दिसतं जे की कातळात कोरलेलं पाण्याचं टाकं आहे. आणि आता आपण या पाण्याच्या टाक्यावर चाललोय, बघू शकता तुम्ही एवढा जबरदस्त पाऊस आहे. असं पाण्याचं टाकं दिसतंय आपल्याला. आणि इथं बघा खडग्यासारखं काहीतरी कोरलेलं दिसतंय बघा, माठासारखं दिसतं बघा इथं. आणि समोर आपल्याला चुन्याचा घाणा आणि तटबंदी दिसती, ती कव्हर करूया आणि तिकडे जाऊया आपण. अशा रीतीने आपल्याला चुन्याचा घाणा लागला आहे जो की हा दिसतो बघा आपल्याला चुन्याचा घाणा आहे. आणि एवढं मोठं आहे बघा, याचं चाक दिसतं बघा आपल्याला, अशा रीतीने चाक दिसतं. आणि हा घाणा दिसतो आपल्याला जे की आपल्याला विसापूर किल्ल्यावर दिसतो. आणि रिंगण दिसतं बघा आपल्याला की याच्यात जो चुना जो घाणला जायचो तो दिसतो आपल्याला बघा, ह्याच्यात चुन्याचं मिश्रण केलं जायचं जे की किल्ल्याच्या बांधकामासाठी असं दिसतं आपल्याला. आता आपण येऊन पोहोचलोय वडवली गावाच्या रस्त्याकडे. या ठिकाणी आपल्याला असं दृश्य दिसतो बघा, एवढा सुंदर आणि एवढा जबरदस्त दृश्य दिसतो ना. आणि त्या ठिकाणी आपल्याला लोहगड दिसतो. आणि हा रस्ता बघा, ज्या रस्त्याने आपण आता आलो हा रस्ता दिसतो आपल्याला. आणि त्या रस्त्याने आपण आता गाडी वगैरे राईट म्हणजे इथून लेफ्ट टर्न घेतला होता, तर रस्ता दिसतो बघा आपल्याला. आणि आपण वडवली गावाच्या बुरुजाकडे येऊन पोहोचलोय, त्याला झेंडा बुरुज म्हणतात ना, त्या बुरुजाकडे येऊन पोहोचलेलो आहे आपण बघा. एवढे जोरात हवा चालू आहे ना की जबरदस्त एवढा व्ह्यू दिसतो ना, जबरदस्त. थोडस बुरुजाकडनं आल्यानंतर आपल्याला असं बघा एक परिसर दिसतो. या परिसर म्हणजे हा बुरुज आहे आणि दोन फांज्या दिलेल्या आहेत. या फांज्यांमधून आपण तोफेचा मारा किंवा इथून आपण शत्रूवर लक्ष ठेवू शकतो, कोणत्या गावातलं कोण आलंय असं आपल्याला दिसतं. ही तटबंदी दिसती आणि इकडनं कोण आलंय आपल्याला ते दिसतं बघा. इकडनं जर कुठला शत्रू आला तर आपल्याला मारा करता येऊ शकतो व दिसू पण शकतो. आणि अशा रीतीने बाहेर निघाल्यानंतर त्या दोन फांज्या आहेत असं बघा. बुरुजाला लागून आपण चाललोय आता.
हा ठरला. ह्या ज्या बुरुजाने होतो ना आपण, त्या झेंडा बुरुजाकडनं आल्यानंतर आपल्याला आहे ना ती जी गँग मुलं दिसतात ना ती रस्ता चुकलेली होती. एक्झॅक्ट ना हा किल्ला एवढा मोठा आहे किंवा याचं क्षेत्रफळ एवढं मोठं आहे की चुकण्याचे चान्सेस सुद्धा जास्त असू शकतात. हा किल्ल्याला लागत जेव्हा आपण येतो ना त्यावेळेस आपल्याला अशा फांज्या दिसतात बघा, या जंग्या फांज्या दिसतात. इथून आपल्याला असे नजारे दिसतात आणि हे बुरुज वगैरे दिसतात बघा. हे असे छान असे आपल्याला धबधबे दिसतात बघा. जे गडावरनं येणारं पाणी आहे ना ह्या ठिकाणी आपल्याला दिसतं बघा. असं एवढं सुंदर आणि एवढं ना दृश्य बाहेर दिसतं ना आपल्याला, खूप छान मनमोहक असं दृश्य दिसतं आपल्याला. बुरुज वगैरे एक्सप्लोअर करतो ना आपण, बुरुज एक्सप्लोअर करताना आपल्याला अशा जंग्या फांज्या दिसतात आणि त्याच खाली आपल्याला आहे ना शौच टाके दिसतं बघा. म्हणजे बुरुजाच्या खाली एक आपल्याला शौच टाके दिसतं बघा, म्हणजे शौचालय दिसतं बघा त्या काळचं. इथं काम दिसतं बघा आपल्याला. हे बघा इथून पाणी जाण्यासाठी जागा आणि हे बघा शौच कुंप टाकं दिसतं आपल्याला असं. आणि या याच्यात बनवलं गेलेलं आहे बघा. जेव्हा लांबनं बघतो ना आपण हे असं दिसतं बघा आपल्याला, असं हे बघतो ना आपण. त्याच्यानंतर बघा पाण्याला जाण्यासाठी सोय बघा किती भारी आहे. जेव्हा म्हणजे पाणी ठिकाणी त्याला एक नळ किंवा प्रॉपर ड्रेनेज लाईन कशी काढलेली दिसतं बघा आपल्याला, असं उदाहरण दिसतं बघा आपल्याला एकदम. अजून एक गोष्ट एवढी भारी ना, जेव्हा आपण विसापूर किल्ला फिरत असतो त्यावेळेस आपल्याला कातळात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या दिसतात, कोरलेल्या. हे बघा अशा कातळात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या दिसतात. आणि एक उच्च अधि अतिउत्कृष्ट गोष्ट म्हणजे अशी जी की छान आणि रीतीने बघता आपल्याला, जे की जे राक्षसांपासून आपलं संरक्षण करतात, म्हणजे बजरंगबली किंवा देवदेवतांचं त्यांनी संरक्षण केलं, अशी बजरंगबलीची कातळात कोरलेली आपल्याला शिल्प दिसणार आहे बघा. त्याला बघण्यासाठी आपण चाललोय. तिने आपल्याला इकडे हे कातळात कोरलेल्या भरपूर पाण्याचे टाके दिसतात. इकडे नाही आहेत बहुतेक, आणि तिकडे एक टाका दिसतं. हे लाईन लाईन टाकेच दिसतात आपल्याला सगळ्या. परत आपल्याला परत आपल्याला एक पाण्याचं टाका लागतं बघा इथं. अशा रीतीने आपल्याला खूप काही अशा पाण्याचे टाके लागत असतात की सर्वात जास्त जो यूज केला गेला दगड आहे तो इथून यूज केला गेलेला असावा असं आपल्याला इथून दिसतं. आणि म्हणजे असं कसं अंदाज लावता येत असेल त्या लोकांना की बाबा इथं सर्वात जास्त दगड असावा. अशा रीतीने आपल्याला दोन अवशेष बघायला मिळतात बघा. वाड्याचे काय एक्झॅक्ट कसले माहीत नाही, एक तिथं बघायला मिळतं आणि एक इथं बघायला मिळतं. जे आता बघूया आपण एक्झॅक्ट काय आहे. हे बघा अशा रीतीने हा अवशेष दिसतो आपल्याला, जो की एक पूर्ण भग्नावस्थेत झालेला आहे किंवा पडलेला आहे, पण त्याच्या भिंती वगैरे थोड्या शाबूत दिसत आहेत. तो बघूया आता आपण. हे बघा, हे बघा अशा रीतीने आपल्याला हवा पण एवढी जोरात चालली ना की काही बघता सुद्धा येत नाही.
इकडे पण असा रूम दिसतो बघा. आणि त्यानंतर असा दरवाजा वगैरे दिसतो इकडे, दोन दरवाजे दिसतात. हे काय एक्झॅक्ट दिसून नाही समजत, पण अशा रीतीने आपल्याला दिसतं. कचेरी म्हणू शकतात किंवा तुम्ही ह्याला घर सुद्धा किंवा राजवाडा सुद्धा म्हणू शकतात. अशा रीतीने डोर लागतं. आणि समोरच एक वाडा दिसतो आपल्याला. तो वाडा कसला आहे की कचेरी आहे ते बघूया आपण. ह्याच्या बाहेर जाऊन सुद्धा बघूया आपण. हे बघा, ह्याच्या बाहेर जाऊन सुद्धा असे हे दिसतात आपल्याला. चढण्यासाठी जागा सुद्धा दिसते आणि इथून आपल्याला असं दिसतं स्ट्रक्चर. तो एक तिकडे दिसतो, त्या तटबंदीला आप आपण आलो आणि तिकडे जायचं आपल्याला. असे दिसतो आलो आणि वाड्याच्या बॅक साईडने तुम्हाला कव्हर करून दाखवलं. आणि वाड्याची फ्रंट साईड दिसते आपल्याला, ज्या की ते तीन डोर दिसतात आणि बाजूला आपल्याला असं एक चौथरा वगैरे दिसतो. हे पायऱ्या दिसतात, तिकडे एक पायऱ्या दिसतात आणि तिकडे एक असं दिसतो, म्हणजे हा पुरेपूर वाडा दिसतो असं आपल्याला स्ट्रक्चर दिसतं. आणि वाड्याच्या समोर आपला हा सगळा जो परिसर आहे, इथं जी तटबंदी वगैरे दिसते, जो ग्राउंड दिसतो, म्हणजे बहुतेक इथं असावं काहीतरी असावं, समजा इथं नॉर्मली बाजारपेठ भरत बसावी किंवा काहीतरी असावं असं दिसतात. आणि असे आपल्याला पडलेले अवशेष दिसतात बघा, जे गडावरून असतात ना, असे आपल्याला दगडात असले अवशेष दिसतात बघा आपल्याला. अशा रीतीने परत आपल्याला एक असं दिसतं आपल्याला अवशेष, जो की एक्झॅक्ट आपल्याला सदर आहे का राजवाडा आहे का कचेरी आहे तो बघूया आपण. आणि आपण समोर बघितला हा वाडा दिसतो आपला, वाड्याच्या समोर आपल्याला कचेरी सारखं असं दिसतं बघा, जी बहुतेक कचेरी असू शकते असं म्हणू शकतो. किंवा काही गोष्टी आहेत फक्त याच्या नेमप्लेट नाही वगैरे म्हणून कळता येत नाही आपल्याला की एक्झॅक्ट काय असावं, पण आपल्याला दिसतं बघा इथं. आणि या रीतीने आपल्याला बघा इथून जाण्यासाठी असा रस्ता दिलेला आहे निसरडा, बहुतेक दारुगोळा खाना असावं असं वाटू शकतो किंवा काय असावं बघा, असं आपल्याला हे दिसतं, भिंतीत काम दिसतं. आणि याच्यामध्ये आता आपण प्रवेश करूया. आणि असा हा आपल्याला म्हणजे याला दारुगोळा खाना सुद्धा म्हणू शकतो किंवा सदर सुद्धा म्हणू शकतो असं दिसतं आपल्याला. आणि हा आपला असा परिसर दिसतो बघा, जे की रूम दिसतात की विदाऊट छत, याच्यावर भिंती वगैरे याच्या आज पण साबूत आहेत. इथं मोठी खिडकी दिसते, या रीतीने असं स्ट्रक्चर दिसतं बघा. आणि बहुतेक इथं खांब असावे, जे आता तोडले गेले असं, पण इथं खांब असावे सागवानी लाकडाचे असे दिसतं आपल्याला, कारण की याच्यावर छत असावे ना असं म्हणून दिसतं आपल्याला. अशा रीतीने परत आपल्याला पाण्याची टाके लागलेली आहे, जे की या गडाच्या कामासाठी जो जास्तीत जास्त दगड यूज केला गेलेला असावा तो या ठिकाणी दिसतो आपल्याला बघा. इथं खूप काही अशा पाण्याचे टाके दिसतात, जे या ठिकाणाहून कोरून काढलेला दगड जो आहे तो इथून दिसतो आणि असा परिसर दिसतो. आणि आपल्याला तिकडे राजवाडा दिसला, समजा इकडे तोपगोळा खाना होता की कचेरी होती ते एक्झॅक्ट दिसलं. त्या दोन गोष्टी कव्हर केल्या आपण. आणि आता आपण ते शिल्प कव्हर करणार आहोत ज्या ठिकाणी दोन गुफा आहेत आणि तिथं हनुमानाचं शिल्प आहे, ते एक गुफा आपण, कारण की त्या पाण्याच्या टाक्याला तिथं अजून एक शिल्प बघितलं, अजून एक शिल्प आपण त्या ठिकाणी बघूया. आणि अशा रीतीने आपल्याला परिसर दिसतो बघा, सगळी तटबंदी वगैरे दिसती. म्हणजे ज्यावेळेस लास्ट वेळेस मी आलो होतो ना त्यावेळेस मला एवढ्या गोष्टी बघायला मिळाल्या नव्हत्या, त्या मी आज बघतोय.
लास्ट इयर जेव्हा बघू शकता, जेव्हा मी ब्लॉगिंगची सुरुवात केली होती, ते ज्या गडाला एक्सप्लोर करत होतो त्या गडाची जी सुरुवात केली होती मी ती याच ठिकाणून केली होती. आणि म्हणजे या रस्त्याने मी आलो होतो आणि यावेळेस दुसऱ्या रस्त्याने आलो आहे. तर या रस्त्याने आता आपण जाऊया आणि हा रस्ता कव्हर करून परत रिव्हर्स येऊया आणि ज्या रस्त्याने जायचं त्या रस्त्याने परत जाऊया. ते हा वेळेस दुसरा रस्ता आहे आणि इथं निसरडी वाट आहे, म्हणून उतरताना सावकाश, पडण्याचे चान्सेस जास्त असू शकतात बघा. आणि या ठिकाणी ते हनुमानाचं शिल्प आणि ते मूर्त्या बघायच्यात आपल्याला. असा हा परिसर दिसतो, एवढा जबरदस्त दिसतो ना आपल्याला बघा. या रस्त्याने जे चाललोय आपण, या रस्त्याने मी लास्ट इयर आलो होतो आणि हा रस्ता एवढा घसरडा आहे, पण पडण्याचे चान्सेस खूप जास्त. इथून पण रस्ता होता, इथून पण पायऱ्या होत्या ज्या की सुरुंग लावून फोडण्यात आलेला. हा पण एक रस्ता दिसतो आपल्याला. आणि खाली हनुमानाचं शिल्प आहे, ते शिल्प बघूया आपण. आणि तिथं गुफा आहे, त्या गुफा कव्हर करूया आपण. या रस्त्याने जेव्हा हनुमानाचं शिल्प बघतो त्या ठिकाणी आपल्याला दोन गुफा लागतात. या गुफांमध्ये तुम्ही विश्राम करू शकतात किंवा दहा पंधरा वीस पंचवीस लोक राहू शकतात, एवढी जागा सुद्धा आहे. तिकडे एक गुफा आहे, तिकडे एक गुफा आहे, बघू शकतात. आणि इथं दिसतं आपल्याला इथं चक्र दिलेलं आहे या दरवाजावर आणि त्या दरवाजावर बघतो तर गणेशाचं शिल्प दिसतं बघा आपल्याला. आता नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आता आपण निघालेलो आहे. आता आपण चोर दरवाजा वगैरे कव्हर करू. आणि ही तटबंदी दिसते बघा आपल्याला, ह्याच तटबंदीला आपण धरून चाललेलो आहे आणि याच तटबंदीला धरून जायचं आहे. आणि इकडे सांगतात की असं की इकडे पहिले चोर दरवाजा होता, जो चोर दरवाजा पार पुण्यात निघायचा असं म्हणजे जुने लोक म्हणतात, पण एक्झॅक्ट काय माहीत नाही. अशी जेव्हा तटबंदीच्या साह्याने जेव्हा येतो ना आपण, साह्याने आल्यानंतर आपल्याला बुरुज लागतो बघा. इकडे हा बुरुज आहे आणि इकडनं आपल्याला चोर दरवाजा लागतो बघा. हा विसापूरला दिसतो आपल्याला हा चोर दरवाजा आहे. या चोर दरवाजाने उतरून आपण कव्हर करूया. एक पहिले सर्वात सर्वात आधी आपण ती तोप जी आहे ती कव्हर करू, तोप बघूया आणि आजूबाजूचा परिसर बघूया आणि मग पुढचे आपण बघूया. हे बघा तोप जोडून पोचलो आपण. इथं चुन्याचा गाणं म्हणजे इथं बुरुज दिसतो आपल्याला. आणि
असे दोन चाकं लावून
हे बघा ही तोप दिसते. आणि या ठिकाणी या तोपचं आहे ना म्हणजे थ्री सिक्स्टी डिग्री तोप फिरवू शकतो आपण, असा इथं दिसतो बघा. म्हणजे इथं तोप लावली जर चाकीच्या साह्याने कुठल्या बुरुजाला कुठे फिरवायची आपल्याला, तर हिचं असं हे दिसतं आपल्याला बघा. म्हणजे चुन्याच्या गाण्याच्या टाईपच दिसतं आपल्याला इथं. आणि आपण बुरुज असावा इथं झेंडा वगैरे लावण्यासाठी. आणि इथून आपल्याला हा सगळा लोहगड तिकडच्या पलीकडे परिसर दिसतो. आणि हा बघा आपला परिसर दिसतो. ह्याच तटबंदीच्या खाली आपल्याला चोर दरवाजा दिसतो बघा. या चोर दरवाजाने आपण खाली चाललो आता.
बघा, चोर दरवाजा दिसतो आणि अजून एक चोर दरवाजा त्याच्या खाली दिसतो बघा, समोर बघू शकतात. अशा रीतीने हा चोर दरवाजा आहे जो पाण्याने पूर्ण भरलेला आहे. तिथून रस्ता पुढे आहे पण तो तो भरलेला आहे पाण्याने, म्हणून तिकडे जाता येत नाही. आणि दुसरा आता हा चोर दरवाजाच्या इकडनं आता आपण बाहेर निघूया. चोर दरवाजाच्या आपला हा कवर झालेला आहे, तिथून आता आपण बाहेर निघूया. चोर दरवाजापासून जेव्हा येतो ना तेव्हा आपल्याला एक छोटी तोप लागते. त्या छोटी तोपच्या आतच गोळा आहे बघा, छोटी तोपच्या आतच गोळा राहिलेला आहे. आणि आपल्याला एक मोठी तोप दिसते, जी बघू शकता, ती एक तोप राहील. अशा दोन तोपा दिसतात. तिकडे एक तोप बघितली. आता पुढे जाऊया आपण, मंदिराला कव्हर करूया. तर मंदिराजवळ आलोय आपण. मंदिराजवळ आल्यानंतर आपल्याला अशी विहीर दिसते, जे की पूजा वगैरे करताना जे पाणी लागतं ते या ठिकाणी घेऊन आणि आपण तिथे जाऊ. असं मंदिर लागलंय आपल्याला. आता हा मंदिराचा ओटा वगैरे लागलाय. विसापूर फोर्ट असणारा जे आहे ते आपल्याला बघा दीपस्तंभ दिसतं, ज्या ठिकाणी गणपतीची मूर्ती आणि असा हा दीपस्तंभ दिसतो आपल्याला बघा. अशा रीतीने जे महादेव मंदिरापासून राईट घेतल्यानंतर दुमजली वाडा लागतो विसापूर फोर्टला. मी तर आयुष्यात कधी बघितला नव्हता, पण माझंही फर्स्ट टाईम आहे. तर आमच्या राहुलने आम्हाला सांगितलं की इकडे वाडा आहे, तुम्ही इकडे नक्की टर्न घेऊ. जंगलात गेल्यानंतर असं वाटत होतं की कसं असावं का नसावं, पण खरंच इथं दिसतो बघा. असा बाहेरून वाडा बघितल्यानंतर आता आपण आत जाऊन बघूया एक्झॅक्ट याचं. हो, आत गेल्यानंतर बघा हा दुमजली वाडा असा दिसतो बघा आपल्याला. आणि हा दिसून नाही येत बरं कोणाला, की आपण जेव्हा महादेव मंदिरापाशी बघतो ना तर हा वाडा दिसून येत नाही किंवा कोणाला कळत सुद्धा नाही की इथं वाडा असणार आहे, कारण की एवढं घनदाट जंगल आहे, त्या जंगलात हा वाडा आहे जो विसापूर फोर्टमध्ये आहे. आणि हा दुमजली वाडा आहे दिसतो बघा आपल्याला. इकडे पायऱ्यांचे अवशेष दिसतात आणि इकडे बघू शकतो आपण अशा रीतीनं हा वाडा दिसतो बघा आपल्याला. आणि इथंच आपण हे बघू शकतो बघा, असं हे प पडक्या अवस्थेत किंवा भग्न अवस्थेत असा वाडा दिसतो. मला तर माहीत नाही, मी तर कधी बघितला नव्हता, पण तुम्ही बघितला आहे का बघा. हा विसापूरला फोर्टला असा वाडा दिसतो आपल्याला बघा. आणि इथं बहुतेक पाण्याची टाकी का स्नानगृह असावं असं काहीतरी दिसतं आपल्याला एक्झॅक्ट. आणि इथून थोडं बाहेर आपल्याला हा अवशेष दिसतो बघा. अशा रीतीने आपल्याला वाडा दिसतो विसापूरमध्ये, जो की किल्लेदाराचा वाडा सुद्धा म्हणून ओळखू शकतो आपण, जो की एवढ्या घनदाट जंगलामध्ये कोणाला समजून सुद्धा येणार नाही की एवढ्या घनदाट जंगलामध्ये हा वाडा दिसू शकतो. इथं पण एक भिंतीचे अवशेष दिसतात आपल्याला. असा हा वाडा दिसतो पूर्ण जंगलात.
अशा रीतीने आता आपल्याला तटबंदी वगैरे लागली आणि या तटबंदीला पकडून आपण आता जाणार आहोत. मोस्ट ऑफला आपण दोन मजली वाडा कव्हर केलेला आहे, जो आपल्याला दिसतो होता तिथं. तो वाडा वगैरे कव्हर करून आपण इकडून उतरून खाली बुरुजला चाललोय. निसरडी वाट आहे, पाय व्यवस्थित सावकाश ठेवून उतरू, नाही तर पडण्याचे खूप चान्सेस असू शकतात. इथून असं जाऊ. पाऊस तर एक सेकंड सुद्धा थांबायला तयार नाही. आपल्याला बुरुज लागला आहे, खूप हवा जोरात चालली आणि खाली नजारा बघूया आपण कसा दिसतो. बघा, खूप पाऊस चालू आहे, खूप पाऊस. पाऊस थांबायचं नाव घेत नाही. तर फायनली मित्रांनो, आपला विसापूर फोर्ट हा जो किल्ला आहे हा टोटली पूर्ण कव्हर झालेला आहे. मोस्ट ऑफ आपण जेवढा म्हणजे मी आधी बघितला नव्हता तेवढा मी दाखव जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि चोर दरवाजा, वाडा, महादेव मंदिरापासून एवढे सगळे अवशेष दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. मी तर बघितलेले नव्हते, पण जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पावसात मी एवढी मेहनत घेतलेली आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा. समोर आपल्याला लो लोहगड दिसतो आणि हा आपल्याला जोड विसापूर किल्ला दिसतो. म्हणजे त्या झेंडा बुरुजापासून जर बघितलं तर आपल्याला आपला लोहगड दिसतो आणि हा सगळा आपल्याला नदीचा परिसर दिसतो आणि सगळी तटबंदी दिसते. सो I hope so तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट संडे नेक्स्ट व्हिडिओला. तर धन्यवाद.